कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
घेऊन आज बसलो होतो शटर लावून. हो, काय करायचं बोल आता बेटा.
हिंची तरी काय तमीज ठेव ना, हिंची तमीज ठेव ना.
ही दृश्य आहेत खेडमधील. खेडमधील एका घटनेनं वेगळं वळण घेतलं. खेडसारख्या सुसंस्कृत शहरामध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. खेडमधील खेड पोलीस समोर असणाऱ्या आधार केंद्रामध्ये भर दिवसा नको त्या अवस्थेमध्ये मुलीला आणि खेडमधील आधार केंद्राच्या प्रमुखाला खेडच्या नागरिकांनी पकडलेलं आहे. या आधार प्रमुखाकडे एका पक्षाचं पद आहे. आधार केंद्रात काम करणारी मुलगी आणि आधार केंद्राच्या प्रमुखाला भर दिवसा बंद शटर असलेल्या दुकानात खेडमधील काही नागरिकांनी रंगेहात पकडलं. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या आधार केंद्राच्या प्रमुखाच्या पत्नीला आपल्या नवऱ्याचं आणि या आधार केंद्रात काम करणाऱ्या मुलीसोबत प्रेम संबंध होते म्हणून या मुलीला या दुकानातून काढण्यात आल्याची माहिती आहे. मात्र आज त्यानं दुकानात बोलावून शटर बंद केलं आणि याच घटनेमुळं खेडमध्ये जोरदार राडा झाल्याचं पाहायला मिळालं.
घेऊन आज बसलो होतो शटर लावून. पोरगी हो, काय करायचं बोल आता बेटा.
हिंची तरी काय तमीज ठेव ना, हिंची तमीज ठेव ना.
नाही, त्याला चांगला मी त्याला तीच बोला, दुसऱ्याची आई बहीण काढता तर स्वतःची काढ बोला तो.
या आधार केंद्राच्या प्रमुखाला रविवारची सुट्टी असून देखील बंद केलेल्या शटरमध्ये बोलावलं आणि काही नागरिकांनी पाळत ठेवून या दोघांना रंगेहात पकडलं. स्वतःच्या मालकीच्या आधार केंद्रात काम करणाऱ्या सहकारी मुलीसोबत स्थानिक नागरिकांनी महिलांनी नको त्या अवस्थेमध्ये महिलेला आणि या तरुणाला पकडलं. यामुळे शहरामध्ये एकच गोंधळ निर्माण झालेला होता. बघता बघता खेड पोलीस समोर असणाऱ्या या आधार कार्ड केंद्रासमोर नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी केली. यावेळी या ठिकाणी आधार केंद्राच्या पत्नीला देखील बोलावून घेण्यात आलेलं होतं. यानंतर संतप्त झालेल्या जमावानं या आधार केंद्र प्रमुखाला चांगलाच चोप दिलाय. खेड पोलिसांच्या स्वाधीन त्याला केलेला आहे. सायंकाळी उशिरापर्यंत खेड पोलीस स्थानकासमोर मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांनी गर्दी केलेली होती.
दरम्यान त्याच्यासोबत असणाऱ्या महिलेला देखील समज देण्यात आलेली आहे.
ते 4, 4:15 मामूला विचार हात की नाही.
एक मिनिट, एक मिनिट. काय काय कुणाला कारा काय आपल्याला काय मग? काय बोलला आता?
हो.
गाव मी बोलला त्याला.
2 आणि 3 हजारांनीच कामान करतात.
आता कामाला अजून पोरगी आहे, कोण आहे? तिला पण कार्याचं आहे. मला वाटलं तीच पोरगी.
माझ्या इतकी काय जास्त नाही, इतकी जास्त नाही आपली.
तुला कितीदा सांगितलेलं? तुझं लग्न झालंय ना ग? लग्न झाले ना? तुझ्या लग्नाच्या आधी पण मी तुला सांगितलेलं, तुला कामावरून का काढलेलं?
का काढलेलं? मी जॉब सोडली तिला.
त्याच गोष्टीमुळे तू जॉब सोडला नव्हतास.
एक मिनिट, नाही नाही नाही,
तू जॉब तू का इथे का बसलाय? तुला मूल आहे ना ग एक? खोटं बोलणार नाही मी, माझ्या नवऱ्याची इज्जत काढणार नाही मी, हे लक्षात ठेव.
तुम्ही काय पण
तू तू इथे आज का आलीस?
तेच करता आता आता तुम्ही तेच करता, मी काय केलंयच नाही.
तू आज इथे का आलीस? कुठची पोरगी आतमध्ये बसून बोलेल, तू बाहेर लॉक काढून लाव म्हणून. कुठची मुलगी बोलेल मी इथं बसते, तू बाहेरून लॉक लावून? कुठची मुलगी बोलणार नाही. कुठची मुलगी बोलेल ओपन ठेव, मी बसते इथं, काय बोलतील त्या लोक बोलू दे. तू इथे का आली आज? तू इथे का आली?
तमाशा करायची गरज नाही. त्यांना तोडली वस्तू.
तू आज इथे का आली? नाही नाही, मी त्यांना मी काय बोलायचं ते बोलाय, कारण मी इथून आत्ता गेले जस्ट.
चुकी दोघांची आहे, दोघांची चुकी आहे.
हो, मी बोलते मान्य. हो, मी इथेच आत्ता गेली जस्ट. मी सिलेंडर ऑफिसला जाऊन पावती रिसीट करा. मी आता सिलेंडर घेऊन गेली, 15 मिनिटं पण झालं नाही.
आम्ही हे बघ, हे बघ वहिनी, वहिनी, आम्ही त्यांना एकट्याला नाही बोलत, पण एवढा
त्यांचा भाव आहे हॉस्पिटलला, त्यांनी आता मला कॉल पण केला प्लस की मी येतोय, आपण जाऊन त्याला डिस्चार्ज करून आणूया.
मग तुमचाही शॉप बंद होता आज?
हो, नाही, चालू होता आता दुपारनंतर बंद.
दुपारनंतर बंद
ते बाहेर पडत होते आता यायला. त्यांनी कॉल पण केला की तू आहेस ते कपडे चेंज करू नकोस, आपल्याला डिस्चार्ज आणायला जायचंय SMS hospital, sorry, royal हॉस्पिटलला. मग तू इथे आलीस का?
का? आमचं पण हेच बोलणं.
तू आज इथे आलीस का? एवढे दिवस आता मी.
सध्या राज्यभर महिला आणि मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर असताना खेडसारख्या शहरामध्ये कामाला असणाऱ्या मुलीसोबत अशा प्रकारचं अश्लील कृत्य करणं किंवा शटर बंद करून तिला एकटीला आत बोलावणं हे अशोभनीय असल्याचं मत शहरातील नागरिकांनी व्यक्त केलेलं आहे. Kokan katta news, Khed, Ratnagiri.